खूप छान भेळ आहे ही, नक्की ट्राय करा तुम्ही, लेकरंसुद्धा आवडीनं नक्की खाणार. खटाई आहे, लाल तिखट आहे, मस्त व्यवस्थित खूप चटपटीत भेळ आहे आणि खूप पटकन होते, त्याच्यासाठी नक्की ट्राय करा. Sandhya' s Marathi Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भेळ दाखवणार आहे, चटपट आणि खूप छान. हे बघा, आता मी मटकी घेतलेली आहे वाटीभर, खटाई घेतलेली आहे चिंचाची, गोड आणि आंबट, मुरमुरे आहे, टमाटर आहे, कांदा आहे, हिरव्या मिरच्या आहेत दोन तीन, आला आहे थोडंसं, लसण आहे, थोडंसं अद्रकचा तुकडा तोडून थोडाच घेतलेला आहे मी, आणि कोथिंबीर घेतली भरपूर, आणि कांदा आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं आपलं काळं मीठ आहे आणि जिरा पावडर आहे, अर्धा अर्धा चमचच आहे. आणि मी चिवडा मिक्स चिवडा घेतलेला आहे. मिरच्या आहे ते लाल मिरच्या छान दोन तास मी भिजून घालून ठेवलेले होते याला. आता मी छान पाण्यामध्ये गरम पाणी केलं, थोडंसं भिजायला ठेवलं याला त्याच्या पाण्यामध्ये, तर मग दोन तास छान भिजत आलेले आहेत. मी काढून घेतल्या, हे बघा असं छान नरम झालेले आहेत. तर मी आता मिक्सरमधून हे वाटण करून घेणार आहे. आता हे मी तुम्हाला आपल्याला हे लाल मिरच्या मिक्सरमध्ये आल्याचं तुकडं एवढंसंच घ्यायचा आणि पाकोळ्या थोड्याच घेतल्या मी, पाच सहा जास्त नाही लसणाच्या, आणि हिरवी मिरची, हे बघा हिरवी मिरची घेतली आणि कोथिंबीर, कोथिंबीर आपल्याला घालायचं आहे. आणि याच्यानंतर मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे याच्यातच थोडंसं, आणि मिक्सरमधून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे बारीक. हे बघा छान मी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे व्यवस्थित बारीक, व्यवस्थित अशीच बनवून घ्या तुम्ही पण बारीक. हे बघा छान बारीक बनवायची आपल्याला पेस्ट. त्याच्यानंतर आपल्याला हे कटिंग करून छान बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा, व्यवस्थित बारीक एकदम व्यवस्थित घ्यायचं आपल्याला चिरून. हे बघा सगळं मी कटिंग करून घेतलेली आहे छान बारीक कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, काकडीसुद्धा मी घेतलेली आहे, मला लक्षात नव्हतं सांगायला, काकडी पण छान कट करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला भेळ दाखवणार आहे कशी बनवायची. तर हे मी छोटंसं हे घेतलेलं आहे, तुमच्याकडे छोटं टोपलं असेल तरी चालतं किंवा पातेलं पण चालतं, असं काही नाही. हे बघा मी छान मुरमुरे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला चिवडा घालायचा आहे छान व्यवस्थित. मटकीसुद्धा आपल्याला छान घालून घ्यायची आहे, कच्ची मटकी आणि मिक्स मिक्स मटकी वापरू शकता तुम्ही. आता मी हे दोन खट्टी मिठी चटणी आहे ही चिंचाची गोड चटणी, आणि हे मी थोडंसं घालणार आहे, जास्त नाही, थोडंसंच मला घालायचं आहे जिरा पावडर. आणि आता हे मी कांदासुद्धा मिक्स छान करणार आहे याच्यात, टमॅटोसुद्धा आणि काकडीसुद्धा. आता मी एकजीव करणार आहे सगळं. अगोदर चटणी टाकते, तिखट चटणी आहे, थोडीच घाला, जास्त करायची असेल तर जास्त हे करा, पण थोडीच आपल्याला घालायची आहे. जास्त तिखट घालायचं असेल तुम्हाला जे खात असेल तर जे तिखट तर मग तुम्ही तिखट घालू शकता. आता मी मीठ घालणार आहे. अगोदर मीठ आपण घातलेलं आहे, काळं मीठ वगैरे, तर तुम्ही याच्यामध्ये थोडंच घाला. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स भेळ आहे, खूप छान लागते. थोडीशी मी खटाई अजून घालणार आहे. खटाईनं कशी चव जास्त छान लागते, त्याच्यामुळं खूप छान वाटतं ते. खटाई म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं ना, ते जास्तची थोडीशी. आता सगळं एकजीव व्यवस्थित करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरून कोथिंबीर छान घालायचं आहे. त्याच्यानंतर मिक्स करायची आपल्याला भेळ आणि सर्व करायची. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे मी. हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये छान भेळ घालायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी वरून जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी खटाई तुम्ही घालू शकता. आणि कांदा छान भर भरून घालायचा आहे. टमॅटोसुद्धा आपल्याला छान घालायचा आहे. काकडीसुद्धा बघू शकता तुम्ही हे भेळ किती छान आणि खूप छान लागते खायला. भरपूर घाला. हे बघा, नक्की ट्राय करा, तुम्हाला तुम्ही नक्की आवडीनं खाणार आहे हे भेळ. नक्की लाईक करा, आवडली तर शेअर करा, सबस्क्रायबर नक्की करा माझी नवीन डिश तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी.